ममता बॅनर्जी किंवा उद्धव ठाकरे यांना इंडिया आघाडीचा नेता करा, माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी ट्विट करत ही मागणी केलेली आहे. इंडिया आघाडीमधील सर्व पक्षांनी ममतांना त्यांच्या नेत्या म्हणून पुढे आणलं तर ही आघाडी निश्चितच यशस्वी होईल, असं सत्यपाल मलिक यांनी म्हटलंय. सत्यपाल मलिक यांचाही राहुल गांधींच्या नेतृत्वावरील विश्वास उडाला की त्यामुळे चर्चा आहे. दरम्यान सत्यपाल मलिक यांनी काय ट्विट केलंय तेही बघूया. इंडिया आघाडीसाठी आज जर कोणी सर्वात मजबूत नेत्या असतील तर त्या म्हणजे ममता बॅनर्जी. इंडिया आघाडीमधील सर्व पक्षांनी ममता बॅनर्जी यांना त्यांच्या नेत्या म्हणून पुढे येऊ दिलं तर इंडिया आघाडी नक्कीच यशस्वी होईल, असं सत्यपाल मलिक यांनी म्हटलंय. इंडिया आघाडीसाठी सर्वोत्कृष्ट नेते ममता बॅनर्जी आणि उद्धव ठाकरे हे आहेत.
एनसीपी चीफ शरद पवार और इंडिया गठबंधन के कई नेताओं ने कहा है कि बंगाल चीफ मिनिस्टर ममता बनर्जी को इंडिया गठबंधन में अहम किरदार बनना चाहिए. ऑल इंडिया तृणमूल कांग्रेस ममता बनर्जी के नेतृत्व में लगातार बीजेपी को हरा रही है. पिछले दस साल में हर चुनाव में टीएमसी ने बीजेपी को हराया. हर चुनाव में बीजेपी टीएमसी के हाथ से हार जाती है. अ, ममता बनर्जी ऐसे लीडर हैं जिनके अंदर वो अनुभव है, वो हौसला है कि इंडिया अलायंस के नेतृत्व करे.
तर सत्यपाल मलिक यांनी हे मत मांडलेलं आहे. माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी ट्विट करत ही मागणी केली आणि स्वतः याविषयी बोलण्यासाठी सत्यपाल मलिक आपल्या सोबत आहेत. सत्यपाल मलिक जी, आपने ट्वीट करके ये मांग की रखी है सामने, क्या लगता है आपको कि क्यों ममता बनर्जी ही इंडिया आघाड़ी का नेतृत्व करने के लिए सक्षम दिख रही है?
वही नहीं, मैंने उनका भी कहा है अपने उद्धव ठाकरे जी का.
हम्म हम्म
ममता बनर्जी और उद्धव ठाकरे दोनों में क्षमता है,
हम्म हम्म
किसी एक पे एग्री कर जाना चाहिए अपोजिशन को.
हम्म सत्यपाल जी, क्या इसका अर्थ ये भी ले कि राहुल गांधी जी के नेतृत्व से आपका भरोसा कुछ कम हो गया है?
नहीं नहीं, मेरा भरोसा उन पे पूरा है, पर वो खुद इच्छुक नहीं है.
हम्म हम्म
और इसके अलावा अभी उन, उनका एजेंडा अपनी पार्टी में ठीक करने का, बहुत सारी चीजों का है. पर ये दोनों लोग फ्री हैं एक तरह से, ममता जी भी और उद्धव.
क्या बलस्थान आपको नजर आ रहा है? मतलब जब आप ममता जी का नाम ले ले या फिर उद्धव जी का नाम ले रहे हैं?
दोनों का ले रहा हूं.
हम्म
किसी एक पे सहमति बना देनी चाहिए.
हम्म
अभी राहुल गांधी जी के पास टाइम है बहुत.
हम्म नहीं, अगर सत्यपाल जी हम ममता जी के एक एक करके बात करेंगे तो ममता जी के बारे में क्या ऐसी बातें आपको लग रही है कि जिस हिसाब से आ, आ, जो इंडिया आघाड़ी है उनका नेतृत्व ममता जी के पास जाना चाहिए?
देखिए, उनकी उनका प्रूवन प्रूवन रिकॉर्ड है कि उनने अकेली में सी पी एम को हरा दिया था, जिसको लोग कहते थे कभी नहीं हटेंगे, single handedly without any party अपनी पार्टी खड़ी करके।
हम्म हम्म
दूसरे, वो हद दर्जे की ईमानदार है।
हम्म
बाटा वो चप्पल पहनती हैं, हवाई चप्पल, पुरानी सीएट में चलती हैं, एक कमरे का घर है और उनकी मतलब इम्पेकेबल इंटीग्रिटी है।
हम्म हम्म हम्म
तीसरे, वो बहादुर है, लड़ सकती है,
हम्म
ये है उनका।
और अगर उद्धव जी की बात करें तो महाराष्ट्र में कुछ खासा कमाल नहीं कर पाए, फिर भी आपको लग रहा है कि नेतृत्व उनके पास जाना चाहिए?
नहीं, महाराष्ट्र का चुनाव में तो बेईमानी हुई है और उद्धव जी का मैं बता सकता हूँ, उद्धव जी बिल्कुल बाला साहब ठाकरे जैसे लोगों को लगने लगे हैं और उनको लोग मानेंगे और वो हिंदू साइकी के नेता पूरे देश के हो जाएंगे।
हम्म हम्म मतलब आ, आ, आपका कहना है कि हिंदुत्व का, का एक चेहरा जो है वो उद्धव ठाकरे उभर कर आ सकते हैं बीजेपी के साथ जब मुकाबला है.
जी जी जी, और पूरे पूरे देश के पूरे देश के लेवल पे.
शुक्रिया शुक्रिया इस प्रतिक्रिया के लिए. तर सत्यपाल मलिक यांची ही प्रतिक्रिया, ममतांना नेता म्हणून पुढे आणलं तर इंडिया आघाडी यशस्वी होईल असं प्रतिपादन सत्यपाल मलिक यांनी केलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसचे प्रतिनिधी अतुल लोंढे सध्या आहेत. अतुल लोंढेजी, सत्यपाल मलिक यांचं म्हणणं तुम्ही ऐकलेलं असेलच. त्यांचं असं म्हणणं आहे की इंडिया आघाडीचं नेतृत्व हे जर का ममता बॅनर्जी किंवा उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलं तर इंडिया आघाडी आणखी यशस्वी होऊ शकेल. तुम्ही कसं बघता या विधानाकडे?
नाही, सत्यपाल मलिक जे आहेत ते अतिशय सन्माननीय आहे. त्यांनी सुद्धा मोदींच्या विरोधामध्ये जे आहे ते शट्टू ठोकलेलं होतं.
हम्म
मोदी मोदी बालाकोटला घेऊन मोदी कसं खोटं बोलले आणि कशी चाळीस आपल्या जवानांची तिथे शहादगी झाली, हे हे सगळं त्यांनी जे आहे ते समोर आणलेलं आहे आणि बऱ्यापैकी त्यांनी जे आहे बुरखा फाडलेला आहे.
हम्म
तर त्यांचं ते व्यक्तिगत मत असू शकते. जिथपर्यंत इंडिया आघाडीचा प्रश्न आहे तर कोणत्या पक्षाकडे नेतृत्व असावं, कोणत्या पक्षाचं अस्तित्व संपूर्ण देशामध्ये आहे, हाही एक प्रश्न असतो.
हम्म
नेतृत्व ठरवत असताना एका दुसऱ्या स्टेटमध्ये कमी जास्त झालं किंवा मोठं यश मिळालं तर असं होऊ शकत नाही.
हम्म
इंडिया आघाडी मजबूत आहे, एकत्र आहे. त्यांनी जे सांगितलं ते राहुलजी मध्ये पण आहे. राहुलजी एकटे भिडले आहेत, राहुलजी एकटे देशाचे मुद्दे घेऊन समोर येत आहेत.
हम्म
अदानीमुळे देशाचं कसं नुकसान होत आहे मांडणं आणि अदानीच्या समोर उभं राहण्याची हिंमत जी आहे केवळ राहुलजींनी दाखवलेली आहे. तर राहुलजींचं नेतृत्व पण एका अर्थानं जे आहे ते सिद्ध झालेलं नेतृत्व आहे. त्यांनी पण मोदींना लोकसभेमध्ये जे आहे ते जवळजवळ हरवलंच आहे.
चारशे म्हणणाऱ्यांना दोनशे चाळीस पर्यंत आणलं, तेही वोट फॉर डेमोक्रेसी दाखवलं की एकोणऐंशी सीट्सवर त्यांनी गडबड केलेली आहे. हरियाणाचा हरियाणाची निवडणूक त्यांनी गडबड करून जिंकली, महाराष्ट्राची निवडणूक त्यांनी गडबड करून जिंकली, हे स्वतः आता सत्यपाल मलिक सांगत आहेत.
हम्म.
तर मला असं वाटतं की हे सगळ्या इंडिया आघाडीला माहीत झालेलं आहे आणि यांचा बुरका फाटलेला आहे महाराष्ट्रामध्ये. हे घाबरलेले आहे भाजपचे लोक, कारण की यांच्या लक्षात आहे आपण जी गडबड केली आहे ती जनतेलाही लक्षात आहे.
हम्म.
आम्ही अनेक ठिकाणी फिरतो, लोकांना आश्चर्य, लोक आम्हाला विचारतात की हे असं कसं झालं, हे तर शक्यच नाही आहे आणि कुठं महाराष्ट्रात कुठं जोश पण नाही आहे. तर ह्या ह्या गोष्टी सगळ्या एक्सपोज झालेल्या आहेत. जिथपर्यंत नेतृत्वाचा प्रश्न आहे, ममताजी चांगलं नेतृत्व आहे, उद्धवजी चांगलं नेतृत्व आहे, इथे इंडिया अलायन्समध्ये अनेक असे चांगले नेतृत्व असणारे लोक सामूहिकपणे नेतृत्व देत आहेत.
हम्म. हम्म.
कधी असं एखाद्याचं नेतृत्व म्हणून नाही, सामूहिक नेतृत्वानंच इंडिया अलायन्स जे आहे ते पुढे गेलेलं आहे.
नाही, याच्यावरच सत्यपाल मलिकजी असं म्हणतायत की जर का म्हणजे त्यांनी ममता बॅनर्जी यांच्यासोबतच उद्धव ठाकरे यांचं सुद्धा नाव घेतलेलं आहे.
आता राहिला प्रश्न नेतृत्व द्यायचं असेल तर
आता थोड्या वेळापूर्वीच त्यांनी प्रतिक्रिया पण दिली, त्यांना आपण विचारलं की उद्धवजी यांच्याबाबत काय बोलत असताना वाटतं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे हे जर का इंडिया आघाडीचे नेते झाले, त्यांच्याकडे जर का नेतृत्व गेलं तर एक हिंदुत्वाचा चेहरा सुद्धा इंडिया आघाडीकडे असेल आणि त्याचा सुद्धा भाजप विरोधात लढताना फायदा होईल. तुम्ही याकडे कसं बघता?
असं की.
बर, धन्यवाद अतुल लोंढेजी या प्रतिक्रियेसाठी. बहुतेक त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. तर सत्यपाल मलिक यांनी केलेलं हे विधान आणि त्यावरची प्रतिक्रिया. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहे. शिवाजी, एकूणच लोकसभेला जो गेन इंडिया आघाडीला झाला, विशेषतः काँग्रेसला झाला, त्याच्यानंतर बऱ्याच अपेक्षा होत्या, मात्र अलीकडच्या काही निवडणुकांमध्ये इंडिया आघाडीची काहीशी पिछेहाट दिसली आणि त्यातनं येणाऱ्या सगळ्या प्रतिक्रिया म्हणून याकडे बघायचं.
अगदीच, पण याच्या अगोदर गेल्या चार ते पाच दिवसापासून जे हिवाळी अधिवेशन दिल्लीमध्ये सुरू आहे त्यामध्ये देखील सपा असो, ममता बॅनर्जी यांचा तृणमूल काँग्रेस पक्ष असो, यांनी इंडिया आघाडीपासून खास करून दुरी ठेवल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे अदानीच्या संदर्भातील प्रियंका गांधी त्याचबरोबर राहुल गांधी ज्या पद्धतीने या संदर्भात आंदोलन करताना पाहायला मिळत आहे, त्यामध्ये जे इंडिया आघाडीतील इतर घटक पक्ष आहेत ते तितक्या हिरारीने भाग घेताना पाहायला मिळत नाही. काँग्रेस एकटी अदानीच्या संदर्भात भूमिका घेताना पाहायला मिळते. आता अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसचा पराभव होतो आहे तो एक भाग मुख्यपणे समोर येताना पाहायला मिळतोय. दुसरा मुद्दा हा आहे की अदानीच्या मुद्द्यावरती इंडिया आघाडीतील काही घटक पक्ष काँग्रेस सोबत नाहीत हे एकंदरीत पाहायला मिळतं आणि त्यातील ज्यांचे अदानीसोबत संबंध आहेत ते अशा प्रकारची वक्तव्य करून इंडिया आघाडीमध्ये राहुल गांधी यांना त्रास देण्याचा प्रयत्न निश्चितपणे होणार आहे.
हम्म
भविष्यामध्ये उद्योगपतींचे आणि राजकारण्यांचे संबंध हे स्पष्टपणे आता देशामध्ये जाणवायला लागलेले आहेत.
बरोबर आहे. त्यामुळे हा सुद्धा मुद्दा या सगळ्या नेतृत्वाचा विचार करत असताना महत्त्वाचा असेल. धन्यवाद शिवाजी या सगळ्या विश्लेषणासाठी.